सातारा जिल्ह्यात सज्जनगड रस्त्यावर दरड कोसळली असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. दरड काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. तसेच पश्चिम भागात जास्त पाऊस असल्यामुळे दरड कोसळण्याचे प्रमाणही वाढले आहे. मुसळधार पावसामुळे सातारा जिल्ह्यात दरड कोसळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. साताऱ्यात सज्जनगडजवळ मोठी दरड कोसळल्याची माहिती समोर आली असून सातारा ठोसेघर रस्त्यावर संबंधित घटना घडली आहे. या घटनेमुळे दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली आहे. दरड कोसळल्यामुळे घटनास्थळी असलेल्या वाहन चालकांना मोठा मानसिक धक्का बसला, पण सुदैवाने या घटनेत कोणताही मोठा अनर्थ झाला नाही. राज्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना समोर आल्या आहेत. दरवर्षी पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना समोर येत असतात.
ही रिक्षा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.